नाही. पण भूषण गवईंना जरा सोडून देऊ. मी बोलल्यानंतर त्यांच्याबरोबर लय वाईट गोष्टी घडल्या, थोडं त्यांना शांत द्या. तुम्हीच मुद्दा समजून घ्या. भूषण गवईंनी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या समोर काम करणारा, त्यांच्या हाताखाली काम करणारा कोणतरी एक छोटा चुटपुटिया वकील, त्यांनी त्यांना चप्पल मारून मारली. आता तुम्ही समजून घ्या की भारत देशाच्या सरन्यायाधीशाला जर कोणी चप्पल फेकून मारलं तर तो ह्या देशाचा अपमान आहे, एका व्यक्तीचा नाही. तो भारताच्या न्यायव्यवस्थेचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला काल आपण बघितलं असेल तर न्यूयॉर्कमध्ये एक टाइम स्क्वेअर म्हणून जागा आहे. त्या न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअरमध्ये सवर्ण, उच्चवर्णीय, उच्चवर्गीय भारताच्या नागरिकांनी भूषण गवईंच्या विरुद्ध एक मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आली, त्या मोर्चामध्ये त्यांचा पुतळा जाळण्यात आला आणि अजूनही भूषण गवईंची लोक ह्याच्याबद्दल गप्प आहेत. ज्या व्यवस्थेनी, ज्या पक्षांनी त्यांना सरन्यायाधीश बनवलं ती लोक गप्प आहेत. पण भूषण गवईंची लोक गप्प असली तरी आपल्याला फरक पडत नाही. जिकडे जिकडे अन्याय अत्याचार होतो आणि जिकडे जिकडे चुकीचं घडतं तिकडे तिकडे एक आंबेडकरवादी आवाज उचलणार. आणि म्हणून भूषण गवईंशी कितीही मतभेद असले तरी त्यांच्याशी चुकीची घटना झालीये त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार आणि रडत राहणार. आणि म्हणून या घटनेनंतर मी डायरेक्ट अमित शहांना चॅलेंज करतोय की काल भूषण गवईंची भारताच्या सीजेआयची एफीजी जाळण्यात आली, भारताच्या सीजेआयना चप्पल मारण्यात आलं, त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आलं. हा एका दलित माणसाचा अपमान नाहीये, हा एका व्यक्तीचा अपमान नाहीये, हा भारत देशाचा अपमान आहे, हा भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि हा भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे. म्हणून मी अमित शहांना चॅलेंज करतो की जर तुम्हाला या देशाची सुरक्षा महत्वाची असेल आणि जर तुमच्यामध्ये दम असेल तर त्या NRIचा सगळ्यात पहिले पासपोर्ट रद्द करा. तिथे जे जे भारताचे नागरिक आहेत अमेरिकेमध्ये त्यांचा पासपोर्ट रद्द करा आणि जे जे NRI आहेत त्यांना परत येण्यासाठी त्यांचा व्हिसा रद्द करा. जर तुम्हाला भारताची सुरक्षा आणि भारताची सॉव्हर्निटी ही महत्वाची असेल तर आपले होम मिनिस्टर ह्याच्यावर नक्कीच ऍक्शन घेतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो.
आणि हेच बोलत असताना मित्रांनो, लढणारी लोक, झडणारी लोक, इकडच्या व्यवस्थेला अंगावरती घेणारी लोक ही तुमच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवरती बसली. कुठलाही मुद्दा असो, कुठलंही आंदोलन असो, वंचित बहुजन आघाडी नेहमी लढत राहते आणि लढत राहणार. सत्ता येऊ न येऊ, निवडणुकीमध्ये यश येऊ न येऊ, उमेदवार जिंको न जिंको, आम्ही सर्वांनी ठरवले की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे घेऊन जाणार आणि अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध, शोषणाच्या विरुद्ध तमाम वंचितांसाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते नेहमीच लढत राहतील, हे मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून ठामपणे सांगू इच्छितो. आणि मित्रांनो, तुम्हाला उदाहरणं द्यायची झाली महाराष्ट्रामध्ये तर बरीच आहेत. जेव्हा या महाराष्ट्रामध्ये मुसलमान पोरांना टिपू सुलतानचे फोटो ठेवण्यासाठी अरेस्ट करणार होते, तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती जेव्हा टिपू सुलतानचा फोटो आपल्या स्टेजवरती लावला आणि म्हटलं की पोलिसांना की दम आहे तर आम्हाला अरेस्ट करून दाखवा. या महाराष्ट्रामध्ये पोलिसांना अंगावरती घेणारी, पोलिसांना नडणारी आणि पोलिसांचा माज उतरवणारे कोणता पक्ष असेल तर ती वंचित बहुजन आघाडी. आणि मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो, हवेत नाही बोलत, उदाहरण देऊन सांगतो. आपल्या सर्वांना कोथरूड पोलीस केस माहिती असेल. 3 मुलींच्या घरी रात्री पोलीस जातात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात, त्यांना दिवसभर उचलून ठेवतात, दिवसभर एका स्टेशन मधनं दुसऱ्या स्टेशन मध्ये, तिसऱ्या स्टेशन मध्ये व्हॅन मधनं फिरवतात. आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीची लोक गेली, कार्यकर्ते गेले आणि प्रेशर टाकून ही SP ला भेटून, CP ला भेटून, ऍडिशनल CP ला भेटून 4 दिवस झाले तरी FIR दर्ज करायला पोलिसांनी नकार दिला होता. वंचित बहुजन आघाडीने या पोरींच्या वतीने केस केली. पुण्याचे जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष ऍडव्होकेट अरविंद तायडे या पोरींच्या वतीने पोलिसांच्या विरुद्ध काळा कोट घालून कोर्टात उभे राहिले. आणि परवाच एक महत्वाचा निर्णय आला की ह्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे, या पोलिसांवरती अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. आणि हा वंचित बहुजन आघाडीने पोलिसांना दिलेला दणका होता. आपल्या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण माहिती असते. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खोटं बोलतात की सोमनाथ सूर्यवंशी कार्डियाक अरेस्टनी गेले. ह्या बाळासाहेब आंबेडकरांचा हट्ट होता, त्यांचा आदेश होता की सोमनाथ सूर्यवंशीचा पोस्टमॉर्टम हे कॅमेरामध्ये झालं पाहिजे, ऑन कॅमेरा झालं पाहिजे. परभणी पोलिसनी म्हटलं की आमच्याकडे फॉरेन्सिक लॅब नाहीये, आमच्याकडे हॉस्पिटल नाहीये जिकडे कॅमेरावरती पोस्टमॉर्टम करू शकतो. आम्ही म्हटलं फरक नाही पडत, पोस्टमॉर्टम हा कॅमेरावरती होणार, औरंगाबादमध्ये करायला लागला तर औरंगाबादमध्ये करा. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीची बॉडी एका अँब्युलन्समध्ये टाकून फिरवायचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा त्या अँब्युलन्स आणि पोलीसवाल्यांच्या समोर नेला. पोलिसांच्या गाडीला रस्ता रोको केला, पोलिसांची गाडी रोखली, ती गाडी तशीच्या तशी वळवली, अँब्युलन्स औरंगाबादला नेली आणि औरंगाबादमध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा केला आणि त्या पोस्टमॉर्टम मध्ये हे सिद्ध झालं की सोमनाथ सूर्यवंशींना कोणताही कार्डियाक अरेस्ट आला नव्हता. सोमनाथ सूर्यवंशीची मृत्यू ही पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाली होती. आणि ह्या पोलिसांना खोटं पाडणार, या Devendra Fadnavis आंना महाराष्ट्रासमोर खोटे पाडणारे कोण होते तर ते बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी होते. तुम्हाला सोप्यात सांगतो, सोप्यात मुद्दा सांगतो, वंचितची